भाऊ पण गेले ना, कोणाला नाही तर काळजीच नाही राहिली बरं माझी.
कुठं?
काय नाही अरे, घरी चालली होती.
स्वतः लय तोरात गेलती, मग आता काय चालत चालली?
अरे भाऊ येतोय घ्यायला, अजून आला नाही.
तुला कुणीच घ्यायला येणार नाही, तुला चलतच जावं लागेल असंच.
का?
काय म्हणजे तू आहेच तशी.
आता त्याचा आणि याचा काय संबंध?
बरं जाऊन दे. परत जाणार आहे का माघारी का आता इथं थांबणार आहे गावाकडे?
नाही, आले होते 2 दिवसासाठी, संडे सुट्टी त्यामुळे आले होते.
फोन तर करायचं ना आल्यावर.
अरे हो, ते मोबाईल नवीन घेतला ना त्यामुळं नंबरच नाही राहिला.
हो का?
हो.
तर आमचा नंबर काय तुम्हाला पाहिजेच नसते ना.
नाही असं काही नाही,
मग कसं आहे?
पण जाऊ दे. काय म्हणतो मग, तू कुठं तिकडे चाललाय काय मळ्यात?
हो चाललोय, घरीच चाललोय. घरून मग जायचंय मळ्यात.
मग मला येऊ दे ना घरापर्यंत.
काय? अरे तुझी लायकी घरापर्यंत यायची. गाडी कितीची माहिती की? हा बघितलं कधी सपनात?
अरे पण फक्त घरापर्यंत ये बोलले ना, येऊ दे ना बोलले.
नाही बाबा अजिबात नाही, गाडी फिडी नाही.
का?
चल चलत जा जायचं असलं तर.
का बरं असं?
का बरं असं म्हणजे तुम्हाला सोडून दिलं नसतं तर ही गोष्ट झाली असती का?
अरे तुला,
लय लय पुण्याला जायचं शिकाय, हे करायचं आणि ते करायचं.
अरे मग मला शिकायचंच होतं, बाकीचं राहिलेलं शिक्षण.
लग्न झालं का मी शिकवणार नव्हतो काय?
तुला माहिती ना मला शिक्षण मला पूर्ण झाल्याशिवाय लग्नच नाही करायचं.
अरे पण मी तवर थांबाय तयार होतो, तो तर डायरेक्ट माझा विषयच कट करून टाकला. अजून काय आहे का नाही लक्षात आहे का लक्षात?
अरे झालं ते झालं, दे ना सोडून आता.
सोडून द्यायचं का असतं का? हा चांगलं म्हणतो तू, लग्न कर लग्न कर लग्न कर.
जाऊ दे आता.
काय जाऊन दे.
आता तसं पण मी आता सगळं काही विसरून गेलेली.
हा आता भेटलं असेल ना कोणतरी चांगलं शहरातलं शिकलेलं.
असं काही नाही.
आमची कुठं तुम्हाला आता आठवण आहे, गरज राहिले नाही. चल तुझ्या आजूका तयारी असली ना, 10 एकराचा डाळिंबाचा बाग आहे, चल डाळिंब चारतो तुला, चल ना.
आता झालंय ना तुझं लग्न?
मग म्हणते की लग्न झाल्यावर काय प्रॉब्लेम आहे तेव्हा?
येड आहे का रे तू?
अरे मला प्रॉब्लेम नाही, तुला काय प्रॉब्लेम आहे?
पावलं रे का रे तू? तिला बायको आहे ना घरी, तिला सांभाळ पहिलं, पहिलं स्वतःचं घर बघ.
तिला सांभाळतोय आणि तुला पण सांभाळतो. चल.
काही गरज नाही, मलाच नको असे लोक
काय अशी नको?
जे दुसरीकडे तोंड मारतात.
अरे तुला माहिती आहे का, अरे रसात नुसता गावतागत पैसा आहे. चल राण्यासारखे ठेवतो तुला.
पैसे पाहून नाही मी तुझ्या मागे यायला ईडी.
आणि पहिलं काय बघून आलं ते मागे?
हा लय पैसा होता तुझ्याकडे तेव्हा.
मग काय होतं तेव्हा आपण सोन्याच्या ताटा जेवत होतो.
माहिती का?
हा का?
चल तुला चांदीच्या.
नको नको, मला काहीच देऊ नको, तू तुझ्या बायकोला दे, ती बिचारी तेवढी खुश होईल.
अरे लई असं बँकेत डिगोरा पडलाय, तिला एकटीला कवर ही करू, तू पण चल रानात एखादी खोली बांधू, तिथं राहू आपण दोघं.
नको नको, त्या खुली बिली बांधून तूच राहा बाबा, मला नाही तेवढा टाइम, कळलं?
काय शिकून फिकून नोकरी करून किती 30-40 हजार पगार पडायचा नाही.
पडू दे ना मग, मला स्वतःच कमायचं राहीन तो.
अरे पण इथं पण स्वतःच कमायचं राहील ना. मशीनचं गाय, ते मशीनचं आणि गायांचं शेण आहेत ना, 50,000च होते दर महिन्याला, त्याचे पैसे तूच घे, शेण काढायचं आणि पैसे घ्यायचं.
हो. नको नको, तिकडे तुझ्या बायकोला सांग काम करायला आणि तिला सांग पैसे घ्यायला, कळलं?
चल बस गाडी.
काही गरज नाही, मी जाईन, येईन माझा भाऊ.
तुझा भाऊ फेकून येणार नाही, पाऊस आलाय, बिच्चीन आजारी पडचीन. तुझी काळजी आता आम्हालाच आहे शेवटी.
जा, माझा भाऊ येतोय मागून.
चल म्हणे.
अरे नाही यायचं मला, तू जाई ना.
पण चल तुझ्या घरी सोडतो.
काही गरज नाही, माझ्या पायी पायी जाईन, नाही आला तर तू.
चल ना.
जाणार आहे, तुला सांगितलं ना एकदा जा म्हणून.
चल की.
एकदा सांगितलं ना जा, कळत नाही का तुला?
जाण दे, जा कोणाच्या गाड्या जायचं त्याच्या, चाललो मी.
हा जा.
तुला बघून गाडी झटका मारती या.
हॅलो, अरे कुठपर्यंत आहे तू? ये ना लवकर. ठीक आहे, मी रस्त्याने चालते मग.